शनि प्रदोष व्रत कसे करावे संपूर्ण माहिती, संकल्प, पूजाविधी, उपवास कसा करावा, कधी सोडावा. तर हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील, तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर उद्या म्हणजे शनिप्रदोष आहे शनिवारी, तर त्या संदर्भात आपण आजचा ब्लॉग बनवलेला आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, जेणेकरून ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या आजच्या ब्लॉगमध्ये निश्चितच सॉल्व्ह होतील. तर प्रदोष हा भगवान शिवशंकर भोलेनाथ यांना समर्पित आहे. प्रत्येक महिन्याला ज्या प्रकारे 2 एकादशी असतात त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्याला 2 प्रदोष येत असतात. प्रत्येक महिन्याला 2 प्रदोष येतात, ते व्रत वेगवेगळे आहे. आपण या व्हिडिओमध्ये शनि प्रदोष व्रत कसं करायचं, कोणी करायचं, कशासाठी करावं, याची पूजा मांडणी काय आहे, उपवास करण्याची पद्धत कोणती, उपवास कधी सोडावा आणि या व्रताला काय खावं काय खाऊ नये, याचबरोबर कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, अशी सगळी माहिती आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. प्रदोषचे उपवास हे वेगवेगळे असतात. तर सोमवारी जो प्रदोष येत असतो त्याला आपण सोमप्रदोष म्हणतो. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौमप्रदोष म्हटलं जातं. बुधवारी जो प्रदोष येतो त्या प्रदोषाला बुध प्रदोष म्हटलं जातं आणि गुरुवारी येणाऱ्या प्रदोषाला गुरुप्रदोष म्हटलं जातं. शुक्रवारी येणाऱ्या प्रदोषाला शुक्र प्रदोष म्हटलं जातं आणि शनिवारी येणाऱ्या प्रदोषाला शनि प्रदोष म्हटलं जातं. आणि जो प्रदोष रविवारी येतो त्याला रवी प्रदोष असं म्हटलं जातं. आणि हे सगळे प्रदोष ज्याप्रमाणे वेगवेगळे आहेत त्याचप्रमाणे या सगळ्या प्रदोषाचे फळ ते सुद्धा पूर्णपणे वेगवेगळे आहे. म्हणजे वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळे प्रदोष व्रत जे आहे ते तुम्ही करू शकता. तर बऱ्याच वेळा बऱ्याच महिलांसोबत असं होतं का माझे सर्व रिपोर्ट नॉर्मल आहेत, डॉक्टरांचं ट्रीटमेंट सुद्धा चालू आहे, पण मला संतानप्राप्ती होत नाही. बऱ्याच वेळा संतानप्राप्ती होते पण बाळाची वाढ होत नाही आणि मग त्यांच्यामुळे गर्भपात होतो, मिसकॅरेज होणं किंवा काही कारणांमुळे डॉक्टर हे बाळ काढावं लागेल असं सांगतात. 2 ते 3 वेळा असं होत असल्यामुळे बाळ व्यवस्थित राहत नाही. मग अशा वेळी सुद्धा तुम्ही हे शनिप्रदोषाचं व्रत करू शकता. किंवा संतानप्राप्ती सोडून अजून आपल्या संसारिक माणसाच्या आयुष्यामध्ये बरीच कामं ही अडकलेली असतात, ती मार्गी लागण्यासाठी तुम्ही हे शनिप्रदोषचं व्रत करू शकता. तुम्ही स्वतःच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तर हे व्रत करू शकतात, पण आपल्या घरातील बाकीचे लोक आहेत त्यांच्या इच्छा किंवा त्यांच्या आयुष्यातील समस्या सुटाव्यात आणि त्यांच्या आयुष्यात त्यांच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण व्हाव्या किंवा त्यांची लाईफ सेट व्हावी, जो काही त्यांच्या आयुष्याचे प्रॉब्लेम आहे ते पूर्णपणे सुटून त्यातून मार्ग मिळावा यासाठी सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त शनिप्रदोषाचं तुम्ही व्रत करू शकता. जसं की तुम्ही आई वडील आहात, तुमच्या कुटुंबात तुमच्या मुलीला बाळ होत नाही किंवा तुमच्या सुनेला बाळ होत नाही किंवा प्रेग्नेन्सीमध्ये काही प्रॉब्लेम येत असतील तर अशा वेळेला हे व्रत करत नसतील किंवा त्यांचा या गोष्टींवर विश्वास नसेल तर तुम्ही संकल्पयुक्त हे व्रत करू शकता. पण ज्याला स्वतःला संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम आहे त्यांनी नवरा किंवा बायकोने दोघांपैकी कोणीही जर एकाने हे व्रत केलं तर त्यांचे खूप चांगले परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. महिला, पुरुष, मुलं किंवा मुली अगदी कोणीही व्रत कोणताही जण हे व्रत करू शकतात. यासाठी कोणतेही नियम किंवा अटी नाही. त्याचबरोबर शनीची साडेसाती तुमच्या मागे सुरू आहे, तुमच्या घरामध्ये कोणाला साडेसाती सुरू आहे तर त्यांनी जर हे व्रत केलं तर अतिशय उत्तम. बाकी जर तुम्हाला नारायण नागबली करायचं सांगितलं असेल तर तुम्ही यासाठी सुद्धा हे व्रत करू शकता. आता प्रत्येक महिन्यामध्ये 2 प्रदोष येत असतात, तर ते दोन्ही प्रदोष येतात तर तुम्हाला ते करायचे नाहीये. तर वर्षाला 12 महिने असतात आणि या जानेवारी ते डिसेंबरमध्ये कोणता प्रदोष हा शनिवारी येतोय तेच व्रत तुम्हाला करायचं आहे. बाकीचे जे प्रदोष येतात सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शनिवार, रविवार, महिन्याला जे प्रदोष येत असतात ते कोणत्याही वारी येऊ द्या, ते करायचे नाही. शनी प्रदोषाचं व्रत करताय तर जो प्रदोष फक्त शनिवारी येईल तेच व्रत जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. तर आता बघा, 24 मे 2025 म्हणजे शनिवार, शनिवारी शनी प्रदोष आलेला आहे म्हणजेच उद्या. तर या दिवसांपासून तुम्ही शनी प्रदोषाला सुरुवात करू शकता. तर 24 तारखेला तुम्हाला संकल्प करायचा आहे. शनी प्रदोष हे व्रत तुम्ही 11 शनी प्रदोष संकल्पयुक्त करू शकतात किंवा तुम्ही 21 शनी प्रदोष हे व्रत संकल्पयुक्त करू शकता. बाकी तुम्हाला जेवढं शक्य नसेल तर अगदी तुम्ही 5 शनी प्रदोष व्रत संकल्प करू शकता. आणि संकल्प करताना माझी ही ही इच्छा आहे पूर्ण होण्यासाठी किंवा संतान प्राप्तीसाठी मी तुमच्या आयुष्यातील विविध समस्यांसाठी संकल्पामध्ये तुमची समस्या सांगून हे व्रत तुम्ही करू शकता. हे किती शनिप्रदोष करणार आहात हे सुद्धा संकल्पामध्ये सांगायचं आहे. संकल्प कसा करावा याबद्दल डिटेलमध्ये व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो सुद्धा नक्कीच तुम्ही बघावा. ह्या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा मी तो ब्लॉग लावेल संकल्पयुक्त, तो व्हिडिओ आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी देईन जेणेकरून तुम्हाला लवकरच कळेल. संकल्प हा फक्त एकाच वेळेला करायचा असतो, परत परत करायचा नसतो. तर 24 तारखेला तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि जमलं तर शनी मंदिरात किंवा मारुती मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. त्याचबरोबर सकाळी देवपूजा करताना आपल्या देवघरातील महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने आणि नंतर कच्च्या दुधाने, दूध तापवलेलं नसावं, आणि मग पुन्हा थंड पाण्याने अभिषेक करा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रजाप करावा आणि रुद्राभिषेक करावा, रुद्रपठण करावं.
अभिषेक करून झाल्यावर शिवलिंग देवघरात ठेवायचं आहे आणि शनिप्रदोष आहे म्हणून महादेव ही शक्ती देवाची आदिदेवता असल्याने प्रदोष काळात रुद्राभिषेक केल्याने महापुण्य मिळते आणि शनिप्रदोषच्या दिवशी रुद्राभिषेक करून पूजा केल्यास आपणास नक्कीच याचे फळ मिळते. तुम्हाला जर 108 बेलपत्र मिळाली तर ती तुम्ही ती सुद्धा भगवान शंकराला अर्पण करू शकतात किंवा नाही मिळाली तर एक बेलपत्र भगवान शंकराला स्मरून तुमची इच्छा मनोकामना बोलून अर्पण करा. काही पांढरी फुले मिळाली, धतुऱ्याचं फूल मिळालं तर ती सुद्धा तुम्ही अर्पण करा. एखादा फळाचा नैवेद्य भगवान शंकरांना दाखवायचा आहे आणि शनिप्रदोष याचा उपवास हा दिवसभर करायचा असतो. या दिवशी उपवासाला तुम्ही चहा, कॉफी, फळे, दूध, दही सगळं तुम्ही ग्रहण करू शकता. तर थोडक्यात काय तर गोड वस्तू तुम्ही खाऊ शकता. तिखट आणि मीठ हे वर्ज्य करायचं असतं, कारण तिखट आणि मीठ हे प्रदोष व्रताला किंवा भगवान शंकराच्या कोणत्याही व्रताला चालत नाही. किंवा जर तुम्हाला कोणत्या गोळ्या वगैरे सुरू असतील, गोळ्या वगैरे घ्यायच्या सांगितल्या असतील डॉक्टरांनी, तर मग शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे, आपली भक्ती महत्त्वाची आहे. तर अशा वेळी तुम्ही तिखट फराळ नक्कीच करू शकता. उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता आणि महादेवाच्या उपवासाला भगर, ज्याला आपण वरई असे म्हणतो, काही भागात भगर म्हणतात, तर ती तुम्ही खाऊ नका किंवा ती चालत नाही. तर फळे खा, राजगिऱ्याचा लाडू खा, खीर खा, मीठ शक्यतो टाळा, तिखट टाळा आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये भगवान शंकराची पूजा करा. हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे संध्याकाळी सूर्य मावळतो त्यांच्या 45 मिनिटे आधी आणि सूर्य मावळायच्या 45 मिनिटे नंतर हा काळ, ह्या वेळात प्रदोष काळ असं म्हटलं जाते. थोडक्यात काय तर 5:30 ते 7 या काळात तुम्हाला पुन्हा शिवलिंगाची पूजा करायची आहे. तर पूजा मांडण्यासाठी छोट्या पाटावर पांढरं वस्त्र अंथरून सुरुवातीला गाईच्या तुपाचा दिवा लावा, नसेल तर तेलाचा सुद्धा लावू शकतात. 2 विड्याची पानं ठेवायची आहे. एक सुपारी ठेवा, म्हणजे गणपती बाप्पा स्मरून सुपारी ठेवायची, त्या सुपारीला पूजा करून घ्यायची. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा किंवा तुम्ही सुपारीऐवजी देवघरातील गणपती सुद्धा ठेवू शकता. गणपतीची पूजा झाल्यानंतर देवघरातील शिवलिंग ते तुम्हाला घेऊन सकाळी अभिषेक केला, अगदी त्याचप्रमाणे संध्याकाळी अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने आणि नंतर दुधाने अभिषेक करून घ्या. रुद्राभिषेक म्हणून पंचामृताने अभिषेक करा, त्यानंतर त्याच्याने सुद्धा अभिषेक करू शकता. अभिषेक झाल्यावर शिवलिंग पाटावर मध्यभागी ठेवू शकता किंवा शिवपरिवाराचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा तुम्ही पाटावर ठेवू शकता. शिवलिंगाची अष्टगंध धूप दीप ओवाळून भस्म या पद्धतीने पूजा करून घ्यायची आणि तुमच्याकडे 108 बेलपत्र किंवा 7, 5 असतील तर ते बेलपत्र तुम्ही वाहू शकतात. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये 108 नावे दिलेली आहेत, ती नावे वाचून तुम्ही महादेवाला बेलपत्र अर्पण करू शकतात आणि यानंतर आपली इच्छा सांगून पांढरी फुलं अर्पण करावी. धतुरा असेल तर तो अर्पण करावा, नैवेद्य अर्पण करावा आणि यानंतर भगवान शंकरांना दही भाताचा नैवेद्य दाखवावा. हा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर शनी प्रदोषाची जी कथा आहे ती वाचा. पुस्तक असेल तर वाचा, नाही तर मोबाईलवर एका यूट्यूबवर तुम्ही लावू शकता. ही कथा ऐकून झाल्याच्या नंतर गणपतीची आरती, भगवान शंकराची आरती आणि मग उपवास सोडावा. उपवास सोडताना जो स्वयंपाक आपण करतो त्यांच्यामध्ये कांदा लसूण मात्र वर्ज्य करावा. सात्विक अन्न आपण ग्रहण करायचं आहे. आधी नैवेद्य दाखवायचा आणि त्यात नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर त्यातलाच थोडासा प्रसाद आपण घेऊन उपवास सोडावा. याच पद्धतीने शनिप्रदोषाचं व्रत आपल्याला दिवसभर करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून पूजा मांडणीची उत्तर पूजा करायची. नैवेद्य आपणच ग्रहण करावा. ह्या व्रताची अगदी छोटीशी कथा आहे, तर ती कथा ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल का ह्या व्रताला किती मोठं महत्त्व आहे आणि ह्या व्रताचा महिमा. तर शनी प्रदोष व्रताच्या पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी एक व्यापारी होता. त्यांच्या घरात सर्व सुखसोयी उपलब्ध होत्या, पण मुलं नसल्यामुळे ती पती पत्नी नेहमी दुःखी असायचे. बराच विचार केल्यानंतर व्यापाऱ्याने काम सर्व सेवेकऱ्यांकडे सोपवले आणि पत्नीसह तीर्थयात्रेला निघाला. जेव्हा तो आपला शहरातून बाहेर आले तेव्हा त्याला ध्यानात बसलेले एक साधू दृष्टीस पडले. व्यापाऱ्याने विचार केला, ऋषींचा आशीर्वाद घेऊन पुढचा प्रवास करू. दोघे साधू जवळ बसलेले. जेव्हा साधूंनी डोळे उघडले तेव्हा त्यांना कळाले की पती पत्नी बऱ्याच वेळ आशीर्वादाची वाट पाहत होते. त्यांनी बघून साधू म्हणाले, मला तुमचे दुःख माहीत आहे. तुम्ही शनि प्रदोष व्रत करा, त्यानंतर तुम्हाला संततीचे सुख मिळेल. त्यानंतर साधूंनी प्रदोष व्रताचा विधी सांगितला आणि महादेवाची वंदना देखील सांगितली. हे निळकंठ सूर नमस्कार, शशी मौली चंद्रसुख नमस्कार, हे उमाकांत सुधी नमस्कार, उग्रवर्ण रूप नमस्कार, ईशान ईश प्रभू नमस्कार, विश्वेश्वर प्रभू शिव नमस्कार. दोघे साधूचा आशीर्वाद घेऊन तीर्थयात्रेसाठी पुढे निघाले. तीर्थयात्रेवरून परत आल्यावर पती पत्नीने शनी प्रदोष व्रत सुरू केले, ज्यांच्या प्रभावाने त्यांना एक सुंदर पुत्ररत्न प्राप्त झाला. यानंतर जर तुम्हाला सुद्धा संतान प्राप्ती हवी असेल तर हे व्रत तुम्ही आवर्जून करा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल आणि भगवान शिवाचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतील. तुमच्या ज्या काही समस्या असतील, घरातील वादविवाद, ते सुद्धा शनी प्रदोषाच्या प्रभावामुळे हे कमी होतात आणि संतान प्राप्तीचं सुख मात्र नक्कीच प्रदोषाच्या उपवासाने मिळतं. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत निश्चितच हा ब्लॉग शेअर करा किंवा ही माहिती शेअर करा, जेणेकरून उद्या शनी प्रदोष आहे तर त्यांचा सुद्धा संतानप्राप्तीचा प्रश्न हा आपल्या सेवेने सुटेल. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तर सर्वांना जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यं.